गाव शिवपांढर, काळी शिवार माती, याच काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना प्रथमतः नमस्कार. तसंच बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या सर्व बैलगाडा मालकांना, चालकांना, बैलगाडा शौकीनांना व्हिडिओच्या तत्पूर्वी प्रथमतः मनपूर्वक नमस्कार. खरं तर विझलो आज जरीही सामर्थ्य नाशवंत नाही, विझलो आज जरीही हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने सामर्थ्य नाशवंत नाही. खरं तर एखादा बैल एका सर्वसामान्य कुटुंबात घडू शकतो, त्या मालकाचं आणि स्वतःचं नाव फक्त त्या क्षेत्रापुरतं मर्यादित नाही तर साता समुद्राच्या पलीकडे पोहोचू शकतो असा विचारही कोणी केला नसेल. कारण बैलगाडा शर्यत क्षेत्रावरची बंदी हटली त्यावेळी एक पूर्वीपासून चालत आलेली गैरसमजूत की मोठ्या मापाची जातीवंत खिल्लार किंबहुना मैसुरीच बैल शर्यत क्षेत्रासाठी एक नंबरात पळतात, तीच बैल सतत चर्चेत असतात. परंतु शर्यत क्षेत्र सुरू झालं तेव्हा भारत सुंदर, बलमा, मोठा सोन्या यांसारखी बरीचशी बैलं पळत होती. पुसेगावचा तेज असेल, निशान असेल, बादल असेल, परंतु ही बैलं पळत असताना ह्या बैलांबरोबर एका वर्षानंतर एक बैल उजेडात आला, चर्चेत आला आणि फक्त चर्चेत आला नाही तर सलग 1-2 1-2 नंबरामध्ये राहू लागला. प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवू लागला. कोण तो बैल? तो बैल मुळशीतल्या सुसगावातल्या साळुंके कुटुंबाच्या दावणीला घडलेला सरपंच, ज्याच्या आयुष्याचा प्रवास बदलला नारायणपूरच्या मैदानात, जिथं सरपंचचा बकासूर झाला आणि तो बकासूर आजही तितक्याच ताकदीनं धावतोय. तो एक नाही, दोन नाही, तब्बल 10 वेळा हिंदकेसरी ठरला. पुसेगाव, कोरेगावचा डबल हिंदकेसरी, पेडगावचा ट्रिपल हिंदकेसरी, सरदार भापकर हिंदकेसरी, रुस्तुमी हिंदकेसरी, महान भारत केसरी अशा कितीतरी मैदानात तो महाविजेता ठरला. आणि हे सगळं करत असताना फक्त एका बैलाबरोबर नाही, प्रत्येक मैदानात एका वेगवेगळ्या बैलाबरोबर तो पळाला. म्हणजे पुसेगावच्या मैदानात मोठ्या सोन्याबरोबर, पेडगावच्या पहिल्या वर्षीच्या मैदानात बलमाबरोबर, दुसऱ्या वर्षीच्या मैदानात लखन बरोबर, सरदार भापकर हिंदकेसरीच्या मैदानात निंबाळकर सरांच्या सर्जाबरोबर, रुस्तुमी हिंदकेसरीच्या मैदानात मास्तरांच्या महिब्याबरोबर अशी मैदानं गाजवत असताना त्यानं लहान मोठी शेकडो मैदानं गाजवली. प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवत असताना प्रत्येकाच्या मनासारखा पळाला. परंतु ही बैलं पळत असताना त्यांच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह उभं करण्याचं काम याच बैलगाडा शर्यत क्षेत्रातले काही बैलगाडा शौकीन करत असतात. तसं मग ह्याला तरी सुखानं जगू दिलं वे? नाही दिलं. त्याच्या अस्तित्वावरती सुद्धा वेळोवेळी प्रश्नचिन्ह उभारण्याचं काम याच बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या काही बैलगाडा शौकीनांनी केलं. ते बिनजोडला पळेल का असा प्रश्न उभा केल्यानंतर तो बिनजोडला पळाला आणि बिनजोडला पळत असताना फक्त पळाला नाही तर काही शर्यती हरल्या, काही शर्यती त्यानं जिंकल्या सुद्धा. जिथं जिथं ईर्ष्येच्या शर्यती होत्या तिथं तिथं तो जिंकला आणि प्रत्येकाच्या मनासारखा पळाला. हे फार महत्त्वाचं ठरलं. तो घाटावरती सुद्धा पळाला, परंतु छकडी शर्यतीत पळत असताना त्यानं अनेकांना जीवदान दिलं. अनेकांना म्हणजे शर्यत क्षेत्रातल्या बैलांना वगळता जी बैलं गावठी असतात, कॉकटेल असतात, त्या बैलांना त्यांना जीवदान दिलं. कारण ही बैलं सर्रास आवतासाठी किंबहुना मग कत्तलखान्यात, फक्त ह्याच दोन गोष्टींसाठी त्यांचा वापर केला जात असे. किंबहुना आजही कोकण भागात किंबहुना इतर भागात त्यांचा वापर केला जातो. परंतु जेव्हापासून बकासूर, लारा, घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजा जरासा खिल्लार म्हैसूरमध्ये येतो, परंतु लारा, कॉकटेल, बकासूर यांसारखे बैल जेव्हापासून शर्यत क्षेत्रात आली तेव्हापासून खरं तर ह्या गावठी आणि कॉकटेल बैलांकडं बघण्याचा ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या लोकांचा किंबहुना शेतकरी वर्गाचा दृष्टिकोन बदलला. कारण त्यांना हे पटलं, त्यांच्या डोक्यातलं हे खूळ बाजूला सरलं की अशी ही बैलं पळू शकतात. आणि ह्या दृष्टिकोन बदलण्याचं काम पहिल्यांदा कोणी केलं असेल तर बकासूरनं केलं. खरं तर बकासूर पळाला, परंतु पळत असताना त्याच्या आयुष्यात संघर्ष सुद्धा बराच मोठा आहे. कारण मध्यंतरी त्याचा अपघात झाला, त्याला लागलं आणि पायाला लागल्यानंतर सुद्धा तो तीन पायावरती पळाला आणि दोन क्रमांक केला. आणि ह्या तीन पायावरती बैल पळत असताना सुद्धा काही म्हणजे बिंडोक बैलगाडा शौकीनांनी त्याच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह करायला सुरुवात केली की आता हा संपला की काय, थांबला की काय. अरे, ज्यानं वेळोवेळी प्रत्येकाला उत्तर दिलं, असा फक्त बकासूरच नाही, असे कितीतरी नंदी आहेत. ते नंदी थांबतील कशी? परंतु माणसाच्या आयुष्यात जितके चढ असतात तितके उतार सुद्धा असतात. जितका माणूस मोठमोठ्या उंचीवरती जात असतो, जितका तो बैल मोठमोठ्या उंचीवरती जात असतो, तेवढा त्याच्या आयुष्यात संघर्ष सुद्धा असतो. ह्या संघर्षातून उभारी घेत हा बैल उभा राहिला आणि गेल्याच काही 10-15 दिवसापूर्वी कोरेगावचं हिंद केसरी मानाचं मैदान म्हणून ओळखलं जातं, त्या मैदानात तो पळाला आणि पळत असताना अनेकांनी त्याला पैरा नाकारला. पैरा नाकारल्यानंतर, पैरा नाकारला म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या गळ्यात पळून तो हिंद केसरी झालता, महाराष्ट्र केसरी झालता, अनेक नावाची मैदानं त्याने जिंकली होती, त्याच लोकांनी त्याला पैरा नाकारला. आणि त्याच मैदानात जलवा या बैलाला घेऊन, सॉरी, मुरुमच्या सुंदरला या बैलाला घेऊन त्यानं सेमी पास केला, जिथं अटीतटीची लढत होती. आणि त्या मैदानात त्याची गाडी फायनलला 2 नंबरला उतरली. काही कारणास्तव गाडी लॉबी झाली, परंतु तरीसुद्धा त्यानं अनेकांची मनं वेधून घेतली, अनेकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. खरं तर बकासूरवरती व्हिडिओ बनवावा असं मला का वाटलं, तर काल वाठारचं मैदान झालं आणि वाठारचं कराड भागातलं मैदान होत असताना जो सेकंदाचा बादशाह म्हणून विदर्भात ओळखला जातो, मला माहीत नाही तो बैल तिकडं किती पळतो, परंतु इथं चांगल्या रीतीनं पळाला. तो महाराज काल वाठारच्या मैदानात बकासूर बरोबर पळाला, परंतु त्याआधी तो कोरेगावच्या मैदानात पळाला होता. त्याच्यानंतर तो दोरालीच्या हरण्याबरोबर पळाला होता. दोन्हीही मैदानात तो लॉबी झाला, गटालाच गाडी बाहेर गेली, अपयश आलं. परंतु काल वाठारच्या मैदानात बकासूर बरोबर पळत असताना थोडीफार गाडी दाबत होती, दाबत पळत होती, परंतु तरी सुद्धा तास न शिवता बकासूरनं फक्त गट सेमी नाही तर फायनलपर्यंत त्याला नेलं आणि फायनलला नेऊन ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. म्हणजे फक्त महाराज नाही तर महाराज सारख्या कित्येक तरी बैलांना, जी बैलं गरिबाची आहेत त्या गरिबातल्या गरीब कुटुंबातल्या नंदींना त्यानं वर आणलं, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी इथपर्यंतच्या मानापर्यंत पोहोचवलं. हे लोक आजही मान्य करतात. म्हणजे ह्या बैलाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. रडतो सकाळी वेळ्या संकट कुणाच नसते, काट्यात बांधलेले घरटे सुखात असते. म्हणजे एकाच्या सर्वसामान्य कुटुंबात सुद्धा एखादी लक्ष्मी घडते आणि त्या कुटुंबाला साता समुद्राच्या पलीकडे नेऊन ठेवू शकते. हे कोणी दाखवून दिलं असेल तर त्या मुळशीतल्या बकासूरनं दाखवून दिलं. खरं तर संतोष साळुंके असतील, ज्यांना आपण मामा म्हणून ओळखतो, मोहिल असेल, परंतु ह्या सगळ्यांपेक्षा त्याच्यावरती जीवापाड प्रेम करणारा वैभव मामा, खरं तर त्या माणसाचं करावं तेवढं कौतुक कमीच. कारण जेव्हा जेव्हा बकासूर वाईट काळात असतो तेव्हा मला वाटतं ह्या सगळ्यांच्या पेक्षा जवळ कोण जात असेल तर वैभव मामा जातात आणि तो माणूस त्या बैलावरती जीवापाड प्रेम करतोय. असंख्य लाखो प्रेक्षकांचं त्याच्यावरती आशीर्वाद आहे, प्रेम आहे, म्हणून तो बैल आजही टिकून पळतोय. सलग 4 वर्ष झालं तो असाच पळत राहावा, जिंकत राहावा. त्यानं अनेक गरीब कुटुंबातल्या नंदींना महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी बनवावं, एवढ्याच काय त्या अपेक्षा या नंदीला अर्थात बकासूरला पुढील वाटचालीसाठी, त्याच्या उदंड आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूयात असाच एक नवा नंदी, नवा कंटेंट, ग्रामीण जीवनाचा एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.